सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते, नारायणि नमोस्तुते. मैत्रिणींनो, स्त्री ही सुद्धा त्या जगतजननी जगदंबेचे अंशात्मक स्वरूप असल्याने सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ जगदंब स्वरूपाला वंदन करून आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्राच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. सख्यांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण त्या आदिशक्ती जगतजननी जगदंबेच्या कृपेने पुढील नऊ दिवस देवीच्या विविध स्थानाचे महात्म्य वर्णनाचा छोटासा कथारूपी ज्ञानयज्ञ करायचे ठरवले आहे. करिता त्या चितशक्तीला जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आदि अनादि ही जगदंबा विश्वाच्या कणाकणात भरून उरली आहे. तिला आदि, मध्य व अंत नाही. जगदंबिका ही अविनाशी असे तत्व आहे. एक नव्हे तर अनेक अगणित ब्रह्मांडाची रचना ती करते. तीच भगवती मूळ कारणरूपा आहे. तीच अविनाशी अशी महाविद्या व महामाया प्रकृती आहे. तीच जळी स्थळी काष्टी पाषाणी वास करते. सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये जे चैतन्य रूप आहे तीच ही भगवती शक्ती आहे. तीच बुद्धी देते. श्री म्हणजे संपत्ती, धैर्य, कीर्ती, स्मरणशक्ती, श्रद्धा, मेधाशक्ती, दया, लज्जा, तहान, भूक, कांती, शांती, हाव, झोप, गुंगी, बालावस्था, तारुण्य, वृद्धत्व, विद्या, अविद्या, ईर्ष्या, वासना, शक्ती, निशंकपणा सर्व काही तीच देवी आहे. देवी भागवतामध्ये वर्णन आहे. देवी स्वतःच सांगते, सर्व खल्विदम मेवाहम नान्यदास्ति सनातनम. म्हणजेच माझ्या वाचून सनातन चैतन्य दुसरे नाही. मीच सर्व हालचालींचे कारण आहे. त्रिकालाबाधित असणारे सत्य मीच आहे. माझ्याच इच्छेने हे ब्रह्मांड निर्माण झाले व माझ्याच मायारूपाने मी ब्रह्मांडाचा सारा खेळ चालवते.
ब्रह्मा, विष्णू, महेश हे सुद्धा माझ्याच रूपातून प्रगट झाले आहेत. या तिघांच्या मदतीने मी त्रिगुणाचा खेळ करते. सत्वगुणांचा स्वामी विष्णूला बनवून माझीच शक्ती अंशरूपाने महालक्ष्मी स्वरूप विश्वाचे पालन करण्यास तयार असते. रजगुणांनी युक्त ब्रह्मा माझ्या महासरस्वती शक्तीसमवेत ह्या सृष्टीची निर्मिती करीतो. तमोगुणांचा स्वामी जो रुद्र तो माझ्या महाकाली शक्तीसमवेत योग्य वेळ येताच सृष्टीचा विनाश किंवा संहार करतो. ब्रह्मा, हरी किंवा हर स्वतंत्रपणे माझ्या शक्तीशिवाय कार्य करू शकत नाही. ब्रह्मांडात शक्तीशिवाय सर्व काही निस्तेज आहे. कल्पांताच्या शेवटी सर्व सृष्टीचा लय होतो, तसे ब्रह्मा, विष्णू, महेश ह्यांचाही अंत होतो, परंतु त्या सच्चित स्वरूप शक्तीचा ऱ्हास होत नाही. त्या अचल अशा शक्तीमधून परत सृजन घडते. सृष्टीची पुन्हा निर्मिती करणाऱ्या त्या चेतन शक्तीलाच, त्या तत्वालाच आदिशक्ती असे म्हणतात. म्हणूनच जगदंबेच्या भक्तांनी कुठलीही शंका मनात बाळगू नये. जगदंबेचे रूप रूप अनेक पाहायला भेटतात. लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा, काली, चामुंडा, एकवीरा, कात्यायनी, वैष्णोदेवी, हरितालिका, भवानी, चंडिका, सीता, राधा, पार्वती इत्यादी. असे असले तरी रूपे अनेक, परंतु त्यातील तत्व हे एकच शक्तीचे आहे हे लक्षात येते. ही सर्व रूपे एकाच शक्तीची आहेत ही धारणा पक्की होण्यास आपलेच उदाहरण पहा ना. एका मुलीचा जन्म होताच ती कुणाची मुलगी, बहीण, भाची, पुतणी असते. लग्नानंतर कुणाची तरी बायको होते. सून, वहिनी, आई, मावशी, काकू, आत्या इत्यादी असे नाते लागतात. असे एका स्त्रीचे रूप बघायला मिळाले. नाते बदलतात, हाकही वेगळ्या वेगळ्या नावाने दिली जाते, तरी ती स्त्री एकच असते ना? अगदी तसेच जगदंबा ही सृजनशक्तीची अधिष्ठात्री देवता, ती जगन्माता वेगवेगळ्या रूपात कार्यासाठी, सृष्टीचा समतोल राखण्यासाठी, दुर्जनांच्या विनाशाकरिता व सज्जनांच्या रक्षणाकरिता विविध रूपाने नटली आहे. तिचे भक्त ज्या नावाने तिला बोलवतात ते नाव ती आनंदाने धारण करते. ती आनंद स्वरूपात धावून येते.
ही ब्रह्मांड नायिका अशा अनेक ब्रह्मांडाचा जर विस्तार करते तर ती भूतलावर कशी वास्तव्य करते? साहजिकच प्रश्न पडतो ना? ह्याचे उत्तर पुराण कथेतील सतीचरित्रातून मिळते. या शक्तीचे वास्तव्य भगवान शिवासमवेत असणाऱ्या सतीरूपात होते. ही दक्षकन्या निमंत्रणाविना माहेरी यज्ञसमारंभाकरिता गेली व तिथे तिचे स्वागत तर झाले नाहीच, परंतु पती परमेश्वर भगवान महादेवांचा झालेला अपमान सहन न झाल्याने त्याच यज्ञात आपले शरीर तिने अग्निदेवास समर्पित केले. ह्या घटनेने भावविभोर झालेल्या महादेवांनी ते जळालेले सतीचे शरीर खांद्यावर घेतले व विरहाने व्याकुळ ते गतीने ब्रह्मांडास प्रदक्षिणा घालू लागले. हे योग्य नव्हे. त्या प्रसंगातून महादेव भानावर यावेत, नसता महाप्रलयाला सामोरे जावे लागेल. करिता विष्णूंनी सुदर्शन चक्र हे सतीच्या दिशेने फेकले. काही कळायच्या आतच सती शरीराचे एक्कावन्न तुकडे होऊन खाली भूतलावर विविध ठिकाणी विखुरले गेले व महादेव स्तब्ध झाले. पुढे याच सतीने हिमालयाच्या पोटी जन्म घेतल्याने शैलपुत्री असे नाव प्राप्त झाले. महादेवांच्या प्राप्तीकरिता उग्र तप तिने केले. अन्नपाणी वर्ज्य करून झाडांची पाने खाल्ली, म्हणून ती अपर्णा झाली. पुढे शिवशक्तीचे पुन्हा मिलन झाले तेव्हा तीच पार्वती झाली. सतीच्या शरीराचे भाग भूतलावर ज्या ज्या ठिकाणी पडले तेथे शक्तिस्थाने निर्माण झाली. काही स्वयंभू स्थाने तर काही ठिकाणी भक्तांवरचे संकट निवारण्याकरिता परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, म्हणजेच धर्माच्या पुनर्स्थापनेकरिता दुष्टांना संपवून ती सृष्टांचे रक्षण करते. अशी ही जगन्माता भक्तांच्या हाके सरसी धाव घेते व त्यांच्या आग्रहास्तव त्या ठिकाणी शक्तिरूपाने वास्तव्य करते. चला तर मग आपणही ह्या अश्विन नवरात्रात म्हणजेच शारदीय नवरात्रीचे नऊ दिवस ह्या जगन्मातेचे विविध रूप व भक्तांवर केलेली कृपा ह्याची उजळणी करूया. रुपे अनेक तत्व एक या संकल्पनेचा जागर करूया. आई अंबाबाईचा उदो उदो, बोल भवानी की जय, जय जगदंब.